डब्यासाठी काय तर कोडं असतंच बरं का. मग हे कोडं सोडवायचं कसं? रोज तेच तेच आपण पदार्थ देतच असतो. चपाती भाजी, इडली, डोसा, अप्पे म्हणा किंवा आपण तयार करतो बटाटा पराठा. पण तो बटाटा पराठा न फुटता व्यवस्थितरित्या होण्यासाठी आपण प्रयत्न करत असतोच की, पण चुकून तो फुटतोच किंवा काय तर त्याचं प्रॉब्लेम येतोच. पण हा पराठा मी जो दाखवत आहे तो आहे बटाट्याचा पराठा. न फुटता अगदी चवीला जो आपण तयार करतो ना त्यापेक्षा भारी आणि करायला अगदी सोपा. आणि हा पराठा आहे ना, जर सुगरीण नसतात, जे ऑफिसला जातात बायका किंवा ज्यांना चपातीसुद्धा लाटता येत नाही ना, त्यांनासुद्धा हा छान पराठा जमणार बटाट्याचा. मुलांच्या डब्यासाठी हे छान असं डिश तयार केली आहे. हा पराठा बनवला होता कसा बरं का, एवढे बटाटे घेतले होते पण पराठा तर कुणाच्याच वाटणीला जास्त आले नाही, कारण की इतक्या छान टेस्टी झालता की चहा बरोबरच हा ठेवला संपला. म्हणजे मी जेवणासाठी हा पदार्थ केलता पण चहा बरोबर चहानं हा पराठा लगेचच पटपट संपला बरं का. इथं बटाटे घेतले आहे, छान असे कट करून घ्यायचे, मोठे बारीक कोणते असेल ते घरामधले घ्यायचे, कमी पडले तर शेजाऱ्यांच्यातनं जाऊन घेऊन यायचे. तर बटाटे घेतले आहेत आपले 6-7 आणि त्या बटाट्यापासून आपण छान असा टेस्टी पराठा तयार करणार आहोत. दरवेळेला आपण बटाट्याची भाजी करून जो पराठा करतो ना अगदी तसाच, पण काय करणार आहोत, ही भाजी आहे ती जरा वेगळ्या पद्धतीनं आणि हे पराठासुद्धा वेगळ्या पद्धतीचा बटाटाच पराठा तयार करणार आहोत, पण थोडासा न्यू स्टाईलने आपल्या sonali kitchenमधून. तर ही आता बटाटा आपण कट करून घेतले आहे, स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायची आणि जितकं शिजायला लागतं ना तितकं पाणी इथं वापरायचं, लगेच ठेवून द्यायचं शेगडीवर. आणि ह्याच्या आपण आता शिट्ट्या करून घेणार आहोत. बटाटा छान शिजवून घ्यायचा, पराठ्याला थोडासा बटाटा चांगला गीर शिजवावा लागतो, म्हणजे त्या पराठ्याला छान टेस्ट येते. तर ह्या भाजी ह्याचा मसाला काय घ्यायचा, लसूण वापरायचा भरपूर असा, मिरच्या आहे ती आपल्या तिखटानुसार घ्यायच्या, कमी जास्त आपल्या मुलांना आवडेल तेवढं तिखट इथं वापरायचं आहे, आणि आल्याचा तुकडा. आणि हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये आपण हे बारीक करून घेणार आहोत. आपण बटाट्या म्हणजे भाजीचा मसाला आहे तो करून घेणार आहोत. तर चला आता करायला घेऊया आता पराठा. तर म्हणजे कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी घेतले आहे परात छान अशी मोठी, त्यामध्ये बटाटे पहिल्यांदा घ्यायचे सोलून. सोलल्यानंतर काय करायचं, अगदी वेगळी प्रोसेस आहे, हे घ्यायचं आता किसून. तर सर्व बटाटे असे किसून घेतले, छान असं गिर शिजला आहे, किंवा तुम्ही मॅशरच्या साहाय्यानं तुम्ही हा बारीक केला तरी सुद्धा चालतो, पण किसणीनं काय होतं, ह्याच्या गाठी तयार होत नाहीत आणि त्या पिठामध्ये चांगला मिक्स होतो, म्हणूनच शक्यतो किसूनच घ्या. आणि हा पराठा खाल्ल्यानंतर तुम्हाला हा पराठा सतत करावा लागेल किंवा तुम्हाला सुद्धा करायला कंटाळा येणार नाही. अगदी 2 बटाटे उकडून ठेवले तरी सुद्धा चालतात संध्याकाळी.
सकाळच्याला नाश्त्याला किंवा तुमच्या मुलांच्या डब्यासाठी. तर इथं सर्व बटाटे खिसून घेतले आहेत, छान अशा गाठी सगळ्या सुटल्या आहेत, म्हणजे गाठी तयार होत नाहीत किसल्यामुळे. तर ह्यामध्ये घालणार आहोत पीठ. जितक्या आपण बटाटा घेतला आहे, जेवढं आपल्याला दिसतं ना तेवढं 1.5 पीठ इथं आपण कणिक म्हणजे पीठ घेणार आहोत. म्हणजे जेवढं पीठ बसेल त्या बटाट्यामध्ये तितकं इथं आपण कणिक घेणार म्हणजे पीठ घेणार आहोत गव्हाचं. तर गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे आपण, काही ठिकाणी मैद्याचा सुद्धा वापर केला जातो. तर इथं आपण फुटण्याची तुटण्याची काही टेन्शन नसतं, त्यामुळे गव्हाचं पीठ घेतलं आहे. कसुरी मेथी घातले, भरपूर अशी देशी कोथिंबीर, तीळ घातला आहे 1.5 चमचा, हळद घालायची, हे आहे जिरे घालायचं अर्धा चमचा आणि मीठ घालायचं. दोन्हीचं कॉम्बिनेशन बटाट्यासाठी आणि कणकीसाठी जेवढं मीठ लागतं तेवढं घातलं आहे. आणि मुलांच्या डब्यासाठी म्हटलं की मॅगीचा मसाला घालायला विसरायचा नाही. हे आहे धना आणि जिरा पावडर घालून घेतले आहे. जे तुम्हाला आणि कोणते मसाले ॲड करायचे असतील तर तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. अगदी वेगळी प्रोसेस आहे. बटाटा ह्यामध्ये मिक्स करूनच आपण बटाट्याचा अगदी वेगळा असा नाश्ता करत आहोत. काही लोकांना चहाबरोबर तिखट काही तर पदार्थ खायला आवडत असतात, चकली, भडंग, त्यामध्ये तुम्ही आता हा पराठासुद्धा ॲड केला पाहिजे. अगदी करायला सोपा आहे. डायरेक्ट कणिक मळल्यासारखंच हे पराठ्याचं आपण हे करून घेणार आहोत. तर हे पहिल्यांदा काय करायचं, बिन पाणी घालता सर्व मिक्सर आहे ना मिक्स करून घ्यायचं. म्हणजे पाण्याचा आपल्याला अंदाज लागतो किती घालावं लागतं नाही ते, कारण की ह्या बटाट्याला पाणी सुटलं असतं, त्यामुळे पाणी घालायला अजिबात गडबड करायची नाही. लागल तसं म्हणजे आपण शिपडतो ना तसं लागल तसं थोडं अगदी पाणी घ्यायचं आणि कणिक मळायला घ्यायची. आणि हा गोळा आहे ना घटसर मळून घ्यायचा, म्हणजे लाटताना सुद्धा आपल्याला बरा पडतो. पातळ झालं की खाली पळपोटाला चिटकलं जातो आणि पराठा तो फुटला जातो. तर तुम्हाला सुद्धा पराठा करताना तुमचा फुटत असेल बटाटा भाजी घातल्यानंतर तो हा पर्याय अगदी उत्तम आहे बरं का, एकदम छान असा. तर पराठा फुटायचं टेन्शन नाही. बटाटा भाजी किंवा गोळा आपल्याला पुरण भरतो ना तसं कसं शक्यतो फुटला जातो, तर असं टेन्शन नाही. पराठासुद्धा अगदी छान टेस्टी लागणार आणि होणारसुद्धा परफेक्ट. तर तव्यावर आपण गॅसवर तवा ठेवला आहे गरम करण्यासाठी, पळपूट आटणं घेतलं आहे, तेल घेतलं आहे आणि लगेचच आपण पराठा लाटायला घेणार आहोत गोल असा छान. तर लगेच करायला घेतलं. ह्यामध्ये बटाटा असल्यामुळे थोडासा चीर पडले आहे, कारण की आणि लगेच करायला घेतला आहे. तुम्ही भिजत अर्धा तास ठेवून नंतर तुम्ही पराठा करायला घेतला की अजिबात अशा पद्धतीने माझ्या पडत आहेत ना चिरा, तशा पडणार नाहीत. तर जेवढं मी पटपट करून घेतो ते माझ्या मुलांच्या शाळेसाठी, अगदी 8 वाजता शाळा असते, त्यामुळे डबा भरायची गडबड असते मला, त्यामुळे मी लगेच तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आणि तुम्ही पीठ भिजत घालून केलं असा की अगदी छान चपाती लाटल्या चपाती होते ना त्याच पद्धतीने हा पराठा तयार होतो. लाटून घ्यायचा, जितका पातळ पाहिजे ना तितका तुम्ही हा पराठा लाटू शकतो. आणि तवा चांगला गडगडीत गरम झाला की त्यावर दिशेनं तेल सोडायचं, म्हणजे खाली आहे तर पराठा चिटकत नाही. आणि चांगला आलटी पलटी करून हा पराठा भाजून घ्यायचा. तुम्ही तेलाऐवजी तूप लावून तुमच्या मुलांना दिलं तरी चालतं, बटर लावून दिलं तरी चालतं. तरी पराठा खाण्यासाठी कोणतीही भाजी आमटी करायची गरज नाही किंवा काय कशाची गरज नाही. हाय असा पराठा तुम्ही रोल करून तुमच्या मुलांना दिलं तरी चालतं. तर आम्ही खरड्याबरोबर किंवा चहाबरोबर मस्त असे एन्जॉय केला आहे. माझ्या मिस्टरांना हा खमंग पराठ्याचा वास आल्यानंतर लगेचच पटशिना हा पराठा मला दे अशी त्यांची ऑर्डर आली. चहा आणि पराठा खूप आम्ही आवडीनं खाल्ला आणि माझ्या मुलांच्या डब्याला सुद्धा दिला. एकदम हातात घेतल्यानंतर रुमाल असतो ना, त्याच पद्धतीनं हा पराठा तयार झाला. त्यामधला बटाटा, मॅगी मसाला, भरपूर असं मिरच्या, खमंग असा लसूण, आले आणि भरपूर असे मसाले घालून हा पराठा तयार केला आहे. जितका होईल थोडा मोठा करायचा प्रयत्न करत होते मी. बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघत आहात, हा मोठा पराठा केला आहे भरपूर असा, बरोबर तव्याबरोबर फुटण्याची टेन्शन नाही, काही नाही. अगदी छान असा टेस्टी खमंग. आणि तुम्हाला कुरकुरीत पाहिजे असेल तर गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवर हा पराठा चांगला कुरकुरीत होस तर भाजला तरीसुद्धा खूप छान टेस्टी लागतो. तर नक्कीच सांगा आपली ही साधी सिंपल रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि हे आहे आपला गरमागरम चहा.
आणि
तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुमच्या मुलांच्या डब्याला सुद्धा द्या आणि तुम्ही सुद्धा नाश्त्याला खावा, खूप छान टेस्टी होतो. अगदी सोपी रेसिपी आहे. आणि आपलं sonali kitchen बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज प्लीज आपल्या sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आपल्या चॅनेलला लाईक करा, भरपूर असं हे व्हिडिओ शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.